नमस्कार मंडळी, Marathi Chavमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण लिंबाचं क्रश लोणचं अगदी छान चटपटीत चवीचं कसं करायचं ते बघणार आहोत. रेसिपी अगदी साधी सोपी आहे, यात तेलाचा जराही वापर नाही आहे, शिवाय अगदी परफेक्ट प्रमाणासह परफेक्ट रेसिपी यात सांगितलेली आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा आणि सबस्क्राईब चॅनलला आत्तापर्यंतही केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करून घ्या. लगेच रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथे मी सहा लिंब घेतलेली आहेत आणि लिंब घेताना ना छान अशी पातळ सालीची बघून घ्यायची आणि त्यावर डाग नको इतकी काळजी आपल्याला घ्यायची. तर ही लिंब मी स्वच्छ धुवून कॉटनच्या कपड्याने पुसून कोरडी करून घेतलेली आहेत आणि आता आपण लिंबाच्या फोडी करून घेणार आहोत. तर आपण एका लिंबाच्या एक चार ते आठ फोडी करून घ्यायच्या आहेत, कारण आपल्याला असंही याला मिक्सरमधून छान बारीक याची पेस्ट करून घ्यायची. फोडी करताना आपल्याला त्यातल्या बिया अगदी काळजीपूर्वक काढून घ्यायच्या आहेत, कारण या बियांची टेस्ट अगदी कडवट लागते. त्यामुळे सगळ्या बिया आपण काळजीने काढून घ्यायच्या आहेत आणि ते सगळ्या लिंबाच्या आपण फोडी करून घ्यायच्या आहेत. तर इथे सगळ्या लिंबाच्या फोडी करून झालेल्या आहेत आणि बियाही आपण एका बाजूला काढून ठेवलेल्या आहेत. तर आता या ज्या फोडी आहेत ह्या आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून याची छान पेस्ट करून घेणार आहोत. मी इथे अगदी छान जमेल तितकी बारीक पेस्ट करून घेणार आहे. जर तुम्हाला थोडी जाडसर याचं टेक्स्चर ठेवायचं असेल लोणच्यासाठीचं तर तुम्ही थोडं जाडसर वाटून घेतलं तरी देखील चालणार आहे, पण मी इथे अगदी छान फाईन याची पेस्ट करून घेणार आहे. तर आता आपली मिक्सरमधून छान अशी जमेल तेवढी छान बारीक पेस्ट मी याची करून घेतलेली आहे. आणि आता हे जी लिंबाची पेस्ट आहे ती देखील आपण एका वाटीत घालून मोजून घेणार आहोत, कारण आपल्याला याच्या मापावरूनच गोडाचं प्रमाण ठरवायचं आहे, म्हणून आपण तयार केलेली पेस्ट एका वाटीत घालून मोजून घेणार आहोत. तर आता इथे तयार केलेली पेस्ट पूर्ण एक वाटी भरलेली आहे आणि त्यासाठी आपण गोडाचं प्रमाण बघूयात. तर इथे एक वाटी जर आपला लिंबूची पेस्ट असेल तर दोन वाटी मी इथे गूळ घेतलेला आहे आणि या तिघही वाट्या एकाच मापाच्या आहेत. तुम्ही गुळाऐवजी साखरेचा वापर केला तरी देखील चालेल, पण लिंबाचं लोणचं म्हटलं ना की ते गुळासोबत छान लागतं. पण तरीही तुमची आवड, तुम्हाला जसं आवडत असेल, तुम्हाला साखर तर आवडत असेल तर तुम्ही साखर वापरली तरी देखील चालणार आहे. आता आपण एक स्टीलची कढई घेऊयात आणि यात सुरुवातीला आपण ही जी लिंबाची आपण पेस्ट करून घेतलेली आहे ती घालून घेऊयात आणि नंतर यात गूळ घालून घेऊयात, किंवा तुम्ही निम्मा गूळ आणि निम्मी साखर वापरली तरी देखील चालणार आहे. तुम्हाला ज्याप्रमाणे आवडेल त्याप्रमाणे तुम्ही हे करू शकता, पण गोडाचं प्रमाण मात्र हेच ठेवायचं आहे.
लिंबाची केलेली पेस्ट जेवढी भरेल त्याच्या दुप्पट आपण गोडाचं प्रमाण ठेवायचं आहे. हवं तर तुम्ही यापेक्षा थोडं कमी केलं तर चालेल, पण जास्त मात्र घेऊ नका. यात आपण अगदी एक चमचाभर साखर घातलेली आहे, कारण त्याने चमक अगदी छान येते. तुम्हाला नसेल घालायची, नाही घातली तरी चालेल, पण घातली तर चमक अगदी छान येते. आता हे आपण छान मिक्स करून घेऊयात. थोडं याला मिक्स करून घेतलं ना की मग गॅसवर ठेवल्या ठेवल्यावर गूळ अगदी छान पटकन वितळतो. तर आता हे छानसं मिक्स करून झालेलं आहे आणि आपण याला गॅसवर ठेवून गॅस पेटवून घेऊयात. आणि गॅसची फ्लेम मात्र आपल्याला अगदी कमी ठेवायची आहे. सुरुवातीला एक अर्धा मिनिटभर थोडी मीडियम फ्लेम ठेवली तरी चालेल, पण नंतर मात्र आपण लो फ्लेम ठेवायची आहे आणि त्यावरच छान हे लोणचं होऊन द्यायचं आहे. जसं जसं गूळ वितळत जाईल ना तसं तसं लोणच्याला अगदी छान असा रंग येत जाईल आणि छान ते शिजत जाईल. तर आता अजूनही गूळ वितळलेला नाही आहे आणि सर सतत आपण याला ढवळत राहायचं आहे, नाहीतर मग तळाला लोणचं हे लागू शकतं. आता तुम्ही बघू शकता गूळ बऱ्यापैकी वितळत आलेला आहे आणि लिंबाच्या लोणच्याचा रंगही बघा हळूहळू छान असा गडद होत चालला आहे. तर मधून मधून आपण याला हलवत राहायचं आहे. यात आता आपण अगदी थोडंसं साधं मीठ घातलेलं आहे आणि थोडंसं काळं मीठ. मीठ खूप जास्तही घालायचं नाही आहे, तर पण मीठ घालताना काळं मीठ आणि साधं मीठ हे दोन्ही घाला, खूप छान चव येते. आता हे आपण ढवळून घेतलेलं आहे आणि यात आता आपण अगदी थोडंसं कश्मीरी लाल मिरची पावडर घालून घेते, अगदी थोडी चवीसाठी. तुम्ही साधी मिरची पावडर घालून घेतली तरी देखील चालणार आहे. आणि मिरची पावडर घातल्यानंतरही आपण छानसं याला ढवळून घेऊयात. गॅसची फ्लेम आपल्याला कुठेही वाढवायची नाही आहे. आणि आता जरी आपल्याला हे लोणचं खूप पातळसर वाटत असलं तरी ते शिजल्यानंतर अगदी परफेक्ट कन्सिस्टन्सीला येईल. जसं जसं लोणचं शिजत येतं ना तसं तसं त्याला छानशी चमक येते आणि ते असं पारदर्शक दिसायला लागतं, म्हणजे ते छान ट्रान्सपरंट त्याची कन्सिस्टन्सी दिसायला लागते. तर मध्ये मध्ये आपण याला छानसं ढवळून घ्यायचं आहे आणि बघा मस्त रंग दिसतोय ना लोणच्याचा. आणि हे लोणचं ना जराही खराब होत नाही, अगदी सुरेख दिसतं. आणि बघा आता किती सुरेख रंग याला आलेला आहे. आणि जर तुम्ही साखर घालून लोण लिंबाचं लोणचं करणार असाल तर ते आणखीन छान चमकदार दिसतं, पण गुळाचं जरा साखरेपेक्षा जास्त हेल्दी आहे. आता आपण कितपत हे लोणचं शिजवायचं आहे तर आपण एका डिशमध्ये थोडंसं लोणचं घालून घेतलेलं आहे आणि त्याला थोडंसं आपण थंड होऊ देणार आहोत. आणि हलकंसं थंड झालं ना की आपण त्याला तार येते का ते बघूयात. तर या मिश्रणाला एक तार आली म्हणजे समजायचं की लिंबाचं लोणचं परफेक्ट शिजलेलं आहे. कारण अगदीच आपण तार न येताच गॅस बंद केला ना तर लोणचं मग हवं तितकं टिकत नाही आणि ते खराब होण्याची शक्यता असते. म्हणून आता आपण चेक करून बघितलं तर एक तार आलेली आहे, तरीसुद्धा आपण एक ते दोन मिनिटभर गॅस चालू ठेवणार आहोत आणि लिंबाचं लोणचं आणखीन शिजवून घेणार आहोत. म्हणजे अगदीच खात्री आपली होऊन जाईल की लिंबाचं लोणचं अगदी छान परफेक्ट असं झालेलं आहे. यात थोडंसं मला मीठ कमी वाटलं म्हणून मी यात अजून थोडं मीठ घालून घेते आणि आपण मीठ घालूनही छानसं ढवळून घ्यायचं आहे. आणि अगदी छान अशी कन्सिस्टन्सी जरी आत्ता पातळ वाटत असली तरी जसं जसं हे लोणचं थंड होत जाईल तसं ते दाटसर होत जातं. तर आता आपण गॅस बंद करूयात आणि हे लिंबाचं लोणचं पूर्णपणे थंड होऊन देऊयात. तर इथे लिंबाचं लोणचं छान असं थंड झालेलं आहे आणि आता बघा त्याची कन्सिस्टन्सी अगोदरपेक्षा आणखीन छान दाटसर ते झालेलं आहे. तर हे लिंबाचं लोणचं आपण हवाबंद डब्यात भरून ठेवलं तर अगदी छान टिकतं. याला बुरशी वगैरे अजिबात येत नाही. आपण उपवासासाठी सुद्धा हे लिंबाचं लोणचं वापरू शकतो. खूप छान चवीला लागतं. शिवाय त्याला खूप मुरवण्याचीही गरज नाही. आपण झाल्या झाल्याही ते खाऊन बघितलं ना तरी सुरेख लागतं, पण जसं जसं ते मुरत जाईल तसं आणखीन त्याची चव वाढते. आणि लिंबाचं क्रश लोणचं करण्यामागचा हेतू हाच की लिंबाच्या लिंबामध्ये सगळ्यात महत्त्वाचं असतं ते लिंबाचं साल. त्यात बरेचसे जीवनसत्व असतात आणि लिंबाचं आपण जर फोडीचं लोणचं केलं तर मग बऱ्याच वेळा फोडी आपण लहान मुलं खात नाहीत, पण जर आपण त्याला अशा पद्धतीने क्रश लोणचं केलं ना तर लहान मुलंही अगदी आवडीने खातात. तर नक्कीच ही रेसिपी ट्राय करून बघा. अगदी साधी सोपी आहे आणि खूप कमी वेळात तयार होते. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे जरूर कमेंट्समध्ये कळवा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्या बाजूचं असलेलं बेल आयकन प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर पुन्हा भेटूयात छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.